नाश्त्यासाठी झटपट आणि टेस्टी काहीतरी पाहिजे का? आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे झटपट धिरडे, जे पौष्टिक तर आहेतच पण चवीला एकदम मस्त. चला तर मग सुरू करूयात. यासाठी घेऊयात एक वाटी गहू पीठ, त्यानंतर घ्यायचा एक कांदा, टोमॅटो, गाजर, एक वाटी रवा, थोडी कोथिंबीर, एक पुडी इनोची, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड. गरज असल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता सर्वप्रथम एका भांड्यात एक वाटी गहू पीठ घेणार आहोत आपण. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी रवा घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण थोडं पाणी घालत मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण आपल्याला थोडं पातळसर हवंय, अगदी धिरड्यासाठी योग्य असं, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाकायचंय आणि त्याला पातळसर करायचंय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही पाहू शकता पातळसर असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण वळूयात पुढच्या प्रोसेसकडे. आता त्यात बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो, त्यानंतर घ्यायचं आहे खिसलेलं गाजर, त्यानंतर आपण घेणार आहोत कोथिंबीर. त्याचबरोबर आता मसाले घेऊयात. सगळ्यात आधी जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर आपण घालणार आहोत हळद, त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हे सगळं आपण आता एकजीव करून घेणार आहोत. सगळं नीट हलवून एकत्र करून घ्या, म्हणजे चव प्रत्येक घासात येईल अशा प्रकारे मिक्स करून घ्या. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावरती दोन ते पाच मिनिटं झाकण ठेवू, म्हणजे सेट होईल. आता झाकण काढून त्यात शेवटी आपण इनो टाकणार आहोत. यामुळे धिरडे हलकी सरकी आणि स्पॉन्जी होतात, त्यामुळे इनो टाकायचा आहे. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आणि आता हलक्या हाताने एकदा पुन्हा नीट मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेलाच आहे, त्यावर थोडं तेल टाकून ब्रशने पसरून घ्यायचं आहे.
आता आपल्या मिश्रणाचा एक मोठा चमचा घेऊन तव्यावर टाकायचा आहे आणि गोलाकार पसरवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंना सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. वाह, सुगंध वेगळाच येतोय याचा, एकदम छान असा. दोन्ही बाजूने धिरडे भाजून झालेले आहे. आपली झटपट धिरडी तयार झाली. आता प्लेटमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. पहा किती सुंदर दिसतेत ना, तीन मस्त धिरडी आणि सोबत टोमॅटो सॉस. सकाळचा नाश्ता झाला ना एकदम झकास. हॉटेलसारखी टेस्ट मिळवण्यासाठी इनो हा एक छोटा सिक्रेट आहे, तो नक्की वापरून बघा. आणि तयार आहे आपला झटपट असा नाश्ता. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की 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 ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. अशा झटपट आणि टेस्टी रेसिपींसाठी BhukBuster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहावा, बनवत राहावा. धन्यवाद.